आपण पाहत आहात अर्वाचीन महाराष्ट्र न्यूज.
जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांच्या लेखी आश्वासनानंतर डहाळेवाडीचं आंदोलन मागे. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील डहाळेवाडी येथील आरोग्य केंद्रात एका आठवड्यात पर्यायी व्यवस्था उपलब्ध करून दिली जाईल आणि तात्पुरत्या स्वरूपात एक डॉक्टर, एक आरोग्य सेविका यांची नेमणूक करू असं लेखी आश्वासन जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांनी दिलं. तेव्हाच एल्गार कष्टकरी संघटनेनं आपलं आंदोलन मागे घेतलंय. डहाळेवाडी येथे पाच कोटी रुपये खर्च करून प्राथमिक आरोग्य केंद्राची इमारत बांधून तयार आहे, मात्र ती वापराविना पडून आहे. ग्रामीण भागातील नागरिकांना वैद्यकीय उपचारासाठी त्र्यंबकेश्वर, नाशिक, घोटी तसेच मोखाडा तालुक्यातील खोडाळा या ठिकाणी जावं लागतं. आरोग्य केंद्र बंदच असल्यानं नागरिकांची गैरसोय झाली होती. या ठिकाणी डॉक्टर आणि इतर कर्मचाऱ्यांची तात्काळ नियुक्ती करावी या मागणीसाठी एल्गार कष्टकरी संघटनेनं प्रजासत्ताक दिनी आंदोलन केलं. या आंदोलनाची जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांनी दखल घेत एक डॉक्टर आणि एक आरोग्य सेविका यांची नेमणूक करू असं लेखी आश्वासन दिल्यानं एल्गार कष्टकरी संघटनेनं आपलं आंदोलन मागे घेतलंय. यावेळी एल्गार संघटनेचे अध्यक्ष भगवान मधे, गणपत गावंडे, वसंत इर्ते, Hanumant sarai, सुरेखा मधे, मथुरा भगत, मंगल खडके, तुषार देहाडे, संजय पारधी, समाधान सदगीर, राजू पालवे, भारत सोनवणे, राजेंद्र आव्हाटे आदी उपस्थित होते. प्रतिनिधी पांडुरंग दोंदे, अर्वाचीन महाराष्ट्र न्यूज, त्र्यंबकेश्वर.